पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो किंवा जे माझे भाऊ बहीण असतील त्यांना हा आजचा दिवस खूप आनंदाचा, सुखाचा आणि समृद्धीचा जावो हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. आज आहे गुरुवारचा दिवस आणि आपला आज गुरुवारचा दिवस आहे. मला आज उपवास आहे. तुम्हाला पण ज्या माझ्या मैत्रिणी असतील, बहिणी असतील त्यांना पण आज उपवास असेल गुरुवारचा. आणि सर्वांना महालक्ष्मी आज गुरुवारचा पहिला गुरुवार आहे, त्यासाठी खूप खूप म्हणजे हा दिवस आहे ना तो सर्वांना खूप आनंदाचा जावो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला मग मला एक सांगायचं होतं, आज गुरुवारचा दिवस आहे. मी तुम्हाला आज माझी मी कशा पद्धतीने महालक्ष्मीची पूजा मांडते ते मी तुम्हाला आज मी दाखवणार आहे. मी आता वाजलेले आहे घड्याळात पाच वाजलेले आहेत आणि मी आता हा शूट संध्याकाळच्या टायमिंगला मी पाच वाजता शूट करत आहे. तर तुम्ही पाहू शकता आता मी काय करणार आहे, तुम्हाला मी महालक्ष्मीची पूजा दाखवणार आहे. त्याचबरोबर मी खूप सारे आज काम करून घेतलेलं आहे. पाच तासामध्ये मी किती blouse cutting केले, किती स्टिचिंग केले, म्हणजे मी ते तुम्हाला दाखवणार आहे. तर प्लीज हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत, लास्टपर्यंत नक्की पहा. आणि हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. चला मग आता मी तुम्हाला दाखवते मी लहा महालक्ष्मीची जी पूजा आहे ती आमच्या पद म्हणजे जे घर घरातलं जे साहित्य आहे त्यानुसारच मी ती बनवलेली आहे. म्हणजे देवीची पूजा मांडलेली आहे. ती पूजा कशा पद्धतीने मांडलेली आहे ते आता मी तुम्हाला दाखवते. नंतर मी दाखवणार आहे माझे जे मी ब्लाऊज वगैरे कसे कटिंग केले, आज डिझाईन पण बनवलेली आहे आणि ती डिझाईन मी उद्या Monika blouse cutting and stitching ह्या चॅनलवर टाकणार आहे. तर तिथे जाऊन तुम्ही ती डिझाईन उद्या पाहू शकता. मी तुम्हाला आता दाखवते ती डिझाईन मी कशी पद्धतीने बनवलेली आहे, मी किती ब्लाऊज शिवलेत, किती साड्यांना फॉल लावून ठेवलेला आहे, तर ते तुम्हाला मी दाखवणारच आहे. चला सर्वप्रथम आपण काय करूया, मी ज्या पद्धतीने देवीची पूजा मांडलेली आहे अगोदर आपण काय करूया, आज देवीचं दर्शन घेऊयात. पहा मैत्रिणींनो, मी अशा पद्धतीने आमच्या देवीची पूजा मांडलेली आहे आणि तुम्हाला आशा आहे की तुम्ही सुद्धा अशी छान तुमच्या देवीची पूजा मांडलेली असेल. आणि पहा मुलं संध्याकाळी आले, मुलांचा चहा वगैरे झालेला आहे. त्याच पद्धतीने हे खूप सारं देवी किती छान म्हणजे दे ज्या दिवशी आपली देवी घरात बसते ना त्या दिवशी आपल्याला किती छान वाटतं, किती आनंदाचं समृद्धीचं आपलं ग म्हणजे किती घ देव्हाऱ्यापाशी किती सुंदर वातावरण निर्माण झालेलं आहे की नाही. मग आपण काय करूया, आज देवीचं दर्शन आपल्याला घ्यायचं आहे, कारण की आपण खूप आपल्या मनामध्ये काही भावना असतात देवीचं, कारण की ही देवीची पूजा का करायची असते, मार्गशीर्ष महिन्यातली ही देवीची पूजा का करायची असते, धन धान्य संपत्ती ऐश्वर सुख समृद्धी आपल्याला लाभावी त्यासाठी आपण. आणि ही व्रताची कहाणी पण वाचत असतो आपण, श्री महालक्ष्मी महात्म्य पूजा विधिव्रतकथा ही पण आपण पुस्तक वाचत असतो. त्यांनी आपल्याला काय होतं, आपल्या मनाला खूप शांती मिळते, समाधान मिळतं आणि देव आपल्या सदैव पाठीशी उभा राहतो असं आपल्याला असं म्हणजे असं असतंच, कारण की आपली जी श्रद्धा असते ना ही कोणत्याही वस्तूवर किंवा व्यक्तीवर, आपले सगळं म्हणजे देवांवर आपली ही श्रद्धा असते. त्याच्यामुळे आपण काय करतो, मी अशी ही पूजा मांडलेली आहे, माझी श्रद्धा आहे खूप महालक्ष्मीचं. मी दरवर्षी दर मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार आले की मला उपवास असतो आणि माझ्या बहिणी आहेत त्यांना पण असंच उपवास असेल अशी मला अपेक्षा आहे. चला तर मग आता मी तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने तुम्हाला दाखवते मी किती ब्लाऊज शिवलेत, किती शिवायचे राहिलेत, किती साड्यांना पिको फॉल केलेला आहे आणि डिझाईन पण दाखवते मी कशा पद्धतीने डिझाईन बनवलेली आहे. शकता मैत्रिणींनो, ही आज मी ब्लाऊज डिझाईन बनवलेली आहे. एकदम छान अशी ही डिझाईन बनवलेली आहे, खूप सुंदर डिझाईन झालेली आहे. जे कस्टमर आहेत त्यांना पण ही डिझाईन खूप आवडलेली आहे. आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते मी आज किती ब्लाऊज शिवले आहेत, हे पाहू शकता तुम्ही. हा एक ब्लाऊज शिवलेला आहे, त्याच्यानंतर हा दुसरा आणि हे ब्लाऊज आहे, हे पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने हा ब्लाऊज आहे. याला अजून हुक वगैरे लावलेले नाहीत, हे पाहून घेऊ शकता तुम्ही. हे पहा, ह्या ब्लाऊजला अजून हुक वगैरे काही लावलेलं नाही आहे आणि हे ब्लाऊजला मी ला हुक याला पण नाही लावलेला अजून. हे पाहू शकता, हे म्हणजे दोन तीन अस्तरचे शिवलेत आणि तीन साधे ब्लाऊज शिवलेत. आणि हे पाहू शकता, ह्या खालच्या साडीला फॉल लावून ठेवला आहे आणि ह्याही साडीला फॉल लावून ठेवलेला आहे. तुम्हाला दाखवते मी, हे पाहू शकता, ह्या साडीला मी फॉल लावून ठेवलेला आहे. हात शिलाई करायची बाकी आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला मी सांगते, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर
तुम्हाला जर हा व्हिडिओ आपला आवडला असेल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आज मी चार तासामध्ये तीन अस्तरचे ब्लाऊज शिवले आणि तीन साधे ब्लाऊज शिवले, त्यानंतर एका साडीला पिको फॉल केला. एवढं काम मी म्हणजेच पाच तासामध्ये कंप्लीट केलेलं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ पुन्हा एकदा सांगते, जर आवडला असेल, मी जर हे काम करू शकते तर तुम्ही का नाही करू शकत? मी तुम्ही पाहू शकता तिकडं वरती टेबलावर सुद्धा सगळ्या कस्टमरांचे कपडे पडलेले आहेत, ब्लाऊजचे डिझाईन तयार करून ठेवलेले आहे. तो उद्या व्हिडिओ मला अपलोड करायचा आहे. त्यानंतर मी ती डिझाईन पण तयार करून ठेवली. त्याच्यानंतर माझं हे बाकीचं जे काम आहे ते पण मी तयार करून ठेवलं. एवढं काम मी पूर्ण केलेलं आहे मैत्रिणींनो. मी जर हे काम करू शकते तर तुम्ही पण करू शकतात, कारण की हे वेळेचं जजमेंट ठेवावं लागतं, त्या त्या पद्धतीने आपण हे काम करत असतो. तर मैत्रिणींनो, पुन्हा एकदा सांगते, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलवर या आणि आपल्या चॅनलला भेट द्या. त्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ पाहून जर खूप छान वाटला असेल ना तर आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच एका नेक्स्ट लाईव्हमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.